चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे पेरीमेनोपॉज आणि मेनोपॉज यातला अर्थ काय आहे. गायनेकॉलॉजिस्ट आमच्या इथल्या ज्या आहेत तिथे एक सेमिनार होता, म्हणजे प्रत्येकाला ही माहिती कळावी म्हणून हा सेमिनार होता, तो अटेंड केला होता मी. तर म्हटलं ही माहिती तुमच्यापर्यंत सुद्धा पोचवावी असं वाटलं. मी काही डॉक्टर नाही आहे किंवा मेडिकल एक्सपर्ट पण नाही आहे, पण आजकाल ही जी माहिती आहे ही अतिशय कॉमन झालेली आहे. सगळ्यांना माहिती असतात हे प्रकार काय होतात, म्हणजे मेनोपॉज म्हणजे काय आणि पेरीमेनोपॉज म्हणजे काय. तर थोडीशी आपण याच्यावरती चर्चा करूया. तर पेरीमेनोपॉज म्हणजे काय, तर आपली जी पाळी येते तर हे पिरियड्स जाण्याच्या आधी रजोनिवृत्ती म्हणतात त्याला. तर ह्या पिरियड्स जाण्याच्या आधीचा जो काळ असतो त्याला पेरीमेनोपॉज असं म्हणतात. आता याच्यामध्ये काय काय बदल होतात, तर त्या ज्या डॉक्टर होत्या त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये पाळी अनियमित होणे किंवा हॉट फ्लॅशेस येणे, म्हणजे असं सतत अंगातून गरम वाफा येणे किंवा रात्री घाम येणे, झोप न लागणे, व्हजायनल ड्रायनेस जाणवणे, मूड सारखे बदलणे, म्हणजे कधी चिडचिड होणं, कधी खूप फ्रेश वाटतं, कधी एकदमच मूड गेल्यासारखं वाटतं, कधी अस्वस्थ व्हायला होतं, किंवा कधी कधी एकदम असं वाटतं की खूप काम करावं, एखाद्या वेळा असं वाटतं की काही कामच करू नये, म्हणजे शांत बसावं नुसतं, एखाद्या वेळी खूप असं डिप्रेस झाल्यासारखं वाटतं. हे जे बदल होतात ना, तर त्याला मूड स्विंग्ज असं म्हणतात. वेगवेगळे मूड हे बदलत असतात ह्या काळामध्ये. आणि आपली जी ब्रेस्ट असते याच्यामध्ये पेन होतात काही काही वेळेला, तर हे सगळे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात ह्या काळामध्ये. तर आपल्या पिरियड्स जाण्याच्या आधीचा जो काळ असतो त्याला पेरीमेनोपॉज असं म्हणतात. आणि समजा एखाद्या लेडीजला किंवा एखाद्या लेडीला हे नाही आले, पिरियड्सच नाही आले, 1-1.5 वर्ष नाही आले किंवा 2 वर्ष नाही आले, तर तो मेनोपॉज असा म्हणजे समजला जातो. तर त्याचं एज असतं, तर त्या डॉक्टरांनी सांगितलं की साधारणतः रजोनिवृत्तीचं म्हणजे मेनोपॉजचं जे एज आहे ते 51 इयर्स आहे. 50 ते 51 वर्षाच्या आधी हा मेनोपॉज येऊ शकतो. आता काय झालेलं आहे की मुलींना पाळी लवकर येते, पिरियड्स लवकर येतात आजकाल, तर त्याच्यामुळे मेनोपॉज पण लवकर होतो. साधारणतः 40च्या दरम्यानच मेनोपॉज काही काही मुलींचा, काही काही बायकांचा होतो. कारण काय, सगळी लाईफस्टाईल खूप चेंज झालेली आहे, स्ट्रेसफुल लाईफ आहे, प्रत्येकाचे शेड्यूल टाईट असतात, प्रत्येकाला म्हणजे काय म्हणतात त्याला की सगळं इतकं पॅक शेड्यूल असतं की आपल्याला आपल्या स्वतःला वेळ द्यायला आणि आपली लाईफस्टाईल चेंज करायला, मग त्याच्यामध्ये डाएट आलं, एक्सरसाइज आलं, सगळंच आलं, मेडिटेशन आलं, याला सगळ्याला आपल्याला वेळ मिळत नाही. तर ह्या गोष्टींमुळे हे सगळे बदल आपल्या शरीरामध्ये होत असतात. तर पेरीमेनोपॉज आणि मेनोपॉज यातला हा फरक त्यांनी आम्हाला सांगितला होता. आता त्याची काही लक्षणं त्यांनी मला सांगितली होती, ती लिहून घेतली मी, कारण माहिती खूप महत्त्वाची वाटली. तर मासिक पाळीमध्ये बदल होणे, पिरियड्स येण्यामध्ये बदल होणे, पिरियड्समध्ये बदल होतो म्हणजे काय होतं? पिरियड्स अनियमित होतात. कधी पिरियड्स 2 महिन्यांनी येतात, कधी रेग्युलर येतात, कधी महिन्यातून दोनदा येतात, म्हणजे 15-15 दिवसांनी होतं येतात, कधी हेवी ब्लिडिंग होतं, कधी म्हणजे ब्लिडिंग होतच नाही, फ्लो होतच नाही. तर हे जे बदल असतात हे पेरीमेनोपॉजच्या दरम्यान होत असतात. गरम वाऱ्याचे झटके म्हणजे काय? हॉट फ्लॅशेस. काय होतं, एकदम उष्णता झाल्यासारखं वाटतं चेहऱ्यावरती. बघा इथे असं लाल लाल होतं, स्किन फ्लश झाल्यासारखी वाटते आणि असं सगळं रेडनेस येतो किंवा असं पूर्ण अंगातून गरम वाफा आल्यासारखं वाटतं. सगळ्यांना नॉर्मल वाटत असेल तरी आपल्याला असं खूप घाम येतोय किंवा खूप उष्णता झाल्यासारखं, अंगात ताप आल्यासारखं वाटतं. याला हॉट फ्लॅशेस असं म्हणतात. रात्री घाम येणं. आता रात्री बघा शक्यतो आपण झोपल्यानंतर एवढा काही आपल्याला घाम येत नाही, पण ह्या काळामध्ये काय होतं, घाम येतो रात्रीचा जास्त असं दरदरून घाम येतो किंवा सगळ्यांना जरी थंडी वाजत असेल म्हणा किंवा नॉर्मल असेल वातावरण तरी आपल्याला घाम आल्यासारखं वाटतं. हा एक बदल सुद्धा जाणवू शकतो. वजायनल ड्रायनेस येऊ शकतो आणि म्हणजे आपल्या वजायनल ड्रायनेस म्हणजे कोरडेपणा वाटू शकतो. आणि मूड बदलणे, चिडचिड, नैराश्य यासारखे चिंता. काही काही वेळेस काय होतं, मूड, मी आताच तुम्हाला सांगितलं की मूड बदलतात सतत, असं काहीतरी अननेसेसरी भीती म्हणतो ना आपण, अननेसेसरी भीती वाटणं, सतत चिंता वाटणं किंवा मग नैराश्य वाटणं. कधी कधी इतकं फ्रेश वाटतं की असं वाटतं चला भरभर सगळे कामं करून टाकावे, आणि कधी कधी असं खूप रडायला येतं, कधी कधी असं वाटतं की खूप डिप्रेशनमध्ये आपण, काहीच करायला नको. हे जे सगळे जे चेंजेस असतात ना याला मूड स्विंग्स म्हणतात. तर हे पण पेरीमेनोपॉजमध्ये येतात. आणि ब्रेस्ट पेन होतात. आता ब्रेस्ट पेन झाल्यानंतर बहुतेक जण सगळेजण घाबरतात, कारण आजकाल बरंच आपण काही काही ऐकत असतो. पण ह्या दरम्यान ब्रेस्टमध्ये थोडासा टेंडरनेस येणं किंवा ब्रेस्टमध्ये अशा बारीक बारीक चमका निघणं हे प्रकार पेरीमेनोपॉजच्या दरम्यान होतात असं आम्हाला त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं. थकवा, अतिशय जास्त प्रमाणामध्ये थकवा जाणवणं किंवा मग खूप थोडंसं काम केलंय मग थकल्यासारखं वाटतं, मग बसून घेणं किंवा मग आपल्याला असं वाटतं की नको आता खूप काम झालं, आता मी पडते थोड्या वेळ, अशा प्रकारचा थकवा सुद्धा ह्याच्यामध्ये जाणवतो. कधी कधी काय होतं, लक्षात नाही राहत आपल्या, म्हणजे असं एवढं गोंधळल्यासारखं वाटतं की आता आपण काय करणार होतो, म्हणजे अगदी आपल्याला फॉर एक्झाम्पल फ्रीजपर्यंत आपण जातो, काय वस्तू घ्यायची हेच लक्षात राहत नाही. या सुद्धा काही गोष्टी ज्या असतात या पेरीमेनोपॉजमध्ये होत असतात. पेरीमेनोपॉजची लक्षणं ही प्रत्येक महिलांमध्ये वेगवेगळी असू शकतात. त्यांची तीव्रता म्हणजे त्यांची सिव्हिअरिटी सुद्धा खूप वेगवेगळी असू शकते. तुम्हाला जर यातली काही लक्षणं जर जाणवत असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी, गायनेकोलॉजिस्टशी संपर्क करू शकता. कारण ही लक्षणं जी आहेत ना, आता पेरीमेनोपॉजचं एज आहे हे चेंज झालेलं आहे. पूर्वी मेनोपॉजचं एज 50 to 51 years होतं. त्याच्या आधी हे सगळे चेंजेस होत होते आणि ते नॉर्मल धरलं जायचं. आता मुलींना पिरियड्सच लवकर येतात, अगदी पाचवी सहावीमध्येच पिरियड्स येतात, त्याच्यामुळे मेनोपॉज पण लवकर होतो. आणि त्याच्याने ही लक्षणं जी आहेत ती खूप लवकर म्हणजे 40च्या आतमध्येच जाणवायला लागतात. तर अशी लक्षणं जर काही तुम्हाला जाणवली तर ही कॉमन आहेत, पण त्यातली तीव्रता जर जास्त वाटली तर तुम्ही तुमच्या गायनिककडे जाऊन सल्ला नक्की घेऊ शकता. आणि आपल्या तब्येतीच्या बाबतीत किंवा ह्या गोष्टींच्या बाबतीत आता खूप जागरूक राहायला पाहिजे. म्हणून काही सेमिनार डॉक्टरांच्या इथे असतात, ते नक्की तुम्ही पण अटेंड करा. तुम्हाला सुद्धा ह्याची खूप छान माहिती मिळेल. म्हणजे काय होतं, आपण जे काही 11th आवरला असं समजा काही त्रास झाला तर खूप घाबरून जातो, तर आपण जागृत राहणं हे खूप गरजेचं आहे. तर असे काही बरेच मेडिकल रिलेटेड जे सेमिनार असतात ह्या विषयाचे, ते नक्की तुम्ही पण अटेंड करा. आणि जास्तच जर ह्या प्रकाराचा तुम्हाला त्रास वाटला मेनोपॉजचा किंवा पेरीमेनोपॉजचा, तर तुम्ही तुमच्या गायनिकशी नक्की संपर्क करा. पण याच्यामध्ये घाबरण्यासारखं असं काहीही कारण नाही आहे. जेवढं आपण डॉक्टरशी चर्चा करतो तेवढी आपली भीती कमी होते आणि आपली शंका कमी होते. तर थोडीशी माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.